येडी वेडी झाली काय काय नाही, मी बडबड करायला येत नसती मला येड्या माणसावानी. कुठं हिंडतय कुठं हिंडतय दळींदर वानाचं. काय ग?
काय ग वैशू? काय नाही, काय करती का बडबड करीती?
येड लागलंय मला.
येडच लागलंय बाई तुला आता.
काय करती, ज्याचा नवरा बेवडा असतो ना तिला येडच लागत.
तुझा नवरा बेवडा आहे पण माझ्या नवऱ्याला लावली सवय त्यांनी.
मी म्हणले होते का आता सवय लावायला जा म्हणून.
हा, तुझ्या घरात घासायचं सोडून माझ्याच घरात घुसत आहे ते.
मग आता मी काय करू त्याला?
हा, 1 किलो शेंगदाणे आणले नुसते चकण्यावर खाल्लेत त्यांनी.
तू लाड करीत आहे म्हणून तर ती तुझ्या घरात शिरत आहे ना.
अगं पण तुला कळत नाही का एवढं, आपला नवरा घरात घ्यावा की काय, का माझ्या घरात?
आता घरात घ्यावा, आता त्याला कसं हाताला धरून घरात घेऊ का?
आणि नुसतं माझ्या, अगं ते माझ्याकडले घाण नजरीन बघतो ग बाई प्यायला लागल्यावर.
त्याला काय कळत नाही काय? काय प्यायला लागलं?
ते ते दारू.
घाण नजर तुझ्याकडे बघतो.
हा, त्याची नजर पण लय घाण आहे बाई.
अगं काय बोलती ते, मलाच नीट नाटक काय काय बघत नाही. दारू प्यायला त्या डोळे जात्यात वर आणि तू सांगती काय
अगं बाई, स्वतःच्या भाकरी टोपल्यातल्या भाकरीपेक्षा दुसऱ्याच्या टोपल्यातली भाकरीच चांगली लागते माणसाला.
असं आहे व्हय. मग तो नवरा कोण नाही बघत माझ्याकडे मग?
हा, माझा नवरा तुझ्याकडे येतच नाही, माझ्याच घरात पिते ते दारू.
हा ना, खरंय.
हा, माझ्या नवऱ्याला तसली सवय पण नाहीये.
मग आता काय करायचं? तू काय साठी भांड्यासाठी आली माझ्याकडे?
भांडायसाठी नाही, ते नवऱ्याला सांग, माझ्या नवऱ्याला नको दारू, माझ्या नवऱ्याला दारू नको पाजू म्हणून.
आता मी काय सांगू? ते आतापर्यंत जर माझं ऐकत असतं तर दारू प्यायला असतं का?
अगं पण तू सांगायचं ना त्याला दारू पिऊ नको म्हणून.
मग ते सांगते ना, माझं त्याने ऐकलं असतं तर दारू प्यायला असता का?
बरा 2-4 बाटल्या आणून घरात पाच बाई, पण माझ्या घरात नको येऊन देऊ.
आता असं करू होय.
हा,
अगं काय अक्कल गेली तुझी.
आता काय सांगू तुला?
2-4 बाटल्या आणते आणि मी पाहिजे ते.
मग आता माझ्या घरात कुठं गत येत असल्या राडा.
मग आता मी म्हणले का तुझ्या घरात जाऊन पिये?
आणि त्या दिवशी तर वाकला होता तुझा नवरा, सारा हाताने भरलाय मी.
बरं झालं भरलं ग बाया.
एवढं घाण करायचं तुला बोलवलं नाही, नाहीतर मरणाची शिव्या दिल्या असत्या तू.
मला काय गरज पडली बाई, मी नसते भरलं ग बाय. काय झाला तिकडे.
म्हणजे नवरा तुझा आणि त्याचं वाकलेलं मी भरायचं.
मग तुझ्या घरात काय येऊन देते तू?
आणि ते माझ्या नवऱ्यामुळे येत आहे ना,
मग मी काय करू आता त्याला सांग बरं नेमकी. तो म्हणणं काय, मग मी काय करावं?
तर माझ्याकडे येतोय, मलाच काय कळा नाही.
डोकं बंद झालं माय, हँगाडले मी. मी मेंटल व्हायची बारी आली त्या माणसाच्या नादात.
पण नीटनाटक वळण लावायचं नवऱ्याला.
आता वळण लागलं का मी त्याची आई आहे काय?
आईने नाही लावलं निदान बायकोने लावायचं असतं.
बायकोकडे नसतं लागत, आईकडेच लागत असतं.
हा गप, तुला तुझा नवराच मुठीत धरता येत नाही, तुला तुझा नवराच मुठीत धरता येत नाही.
मग माया नवऱ्याला वळण मला नाही येत धरता. बरं ठीक आहे, मान्य आहे, मला काहीच नाही करता येत.
हा,
मला वळण लावता येत नाही, मग तुला तुझ्या नवऱ्याला, तुला तुझ्या नवऱ्याला वळण नाही लावता येत काय?
काहीच नाही करता येत म्हणूनच माझ्याकडे येतोय काय काय माहिती. माझा नवरा माझ्या घरातच असतो, तुझा नवरा येऊन बसतो.
तुझ्या नवरा बोलली म्हणून तू येऊन बसतो ना.
काय माहिती आता, माझ्या नवऱ्याकडेच बघते मी एक दिवशी.
हा, तुला कळत नाही का तुझ्या नवऱ्याला वळण लावा व्यवस्थित म्हणून?
तूच म्हणली ना आई वळण लावती, बायको थोडीच लावती.
मग मला कशाला सांगत होती तू ज्ञान पाजळीत होती? एवढं कळत होतं तुला तर. हाणलं काय तुला?
हाणलं नाही बाई, ते भांडे घासताना लागलं.
मला वाटलं ठिसली काय तुझ्या नवऱ्याने तुला धरून.
माझा नवरा कधी मला मारायचा लय जीव आहे बाई त्याचा माझ्यात.
नाही काय, कधीच नाही मारित काय? खरंच काय, म्हणून दारू प्यायला लागला तुझ्यावर जीव म्हणून.
मग ते तुझ्या नवऱ्यामुळे सवय लागली, तुझ्या नवऱ्याला वळणच नाही नाहीतरी.
माझ्या नवऱ्याच काय घेऊन पडले बाई नुसती.
आता तुला काय सांगू, माझा नवरा नव्हता पीत बाई, पण तुझ्या नवऱ्यामुळे प्यायला लागलाय.
माहिती.
बरं ऐक, मी एक तुला सांगते.
आता एक सांगते असं एवढं झटकून झटकून काय सांगते?
अगं मग सांगते ना, त्याशिवाय नीटच होणार नाहीये.
सांग पटकन. काय
कानात सांगते, कान कर इकडं, कळलं का?
हाय, असं केलं होईल का नीट?
हा. हम्म.
आणि नाही झाल्यावर?
नाही नीट झाला तिथून पुढं
नाही नीट झालं आपल्याला नाद लागू दे.
आपल्याला नाही नाद लागत. तुला एक सांगितलंय तेवढं कर फक्त आता तू.
बर, तू नाही करत काय मग माझ्या संग?
नाही, मी पण करते ना.
बरं, आपला प्लॅन कुणाला कळायला नाही पाहिजे पण.
नाही कळत ग.
नाही तर आपल्या डोक्यावर खापर फुटत त्या प्लॅननी.
नाही नाही म्हटलं ना मी तुला, मी जाते आता.
कुणालाच कळायला नाही पाहिजे ना.
अगं नाही ग बाई, सवय नको लागून घेऊ, पण
बरं चाल, जा तू.
जाते मी.
कुठं गेलं का रे पांड्या? साऱ्या सकाळ सापडते पांड्या.
काय कॅट कॅट आहे मग, जो गडीभर बसलोय माणूस.
आ ये इकडं. काय मी तो ऐक, साऱ्या सकाळचा निसा झोपतो उठतो झोपतो उठतो.
अभ्यास काय आलं?
जाऊन ते बाजारातून जरा बाजार बिजार घेऊन येऊ साक.
ते म्हातारा सांगते फोन करून तिच्याकडे घेऊन येईन.
सुधी आहे का म्हातारा?
कुठं गेलंय?
नाही सुधी आहे असतो का सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुधी होती माणूस.
सुदेव नसतंय सारखा
आणि मग कोणत्या टाइमला सांगायचं त्याला बाजारा नाही?
ते
ते म्हणेन तो एकाला सांग, तू म्हणेन बापाला सांग. याच्यातच माझं आयुष्य गेलं.
आपण ते आणि तुमचं गेलं आयुष्य, पण माझं काय चाललंय तुमच्या दोघांच्यात? माझा हे झालं ना, पारण झालं ना माझं.
काय काय मारण झालं तुय?
मग पूर्ण शाळा बी नाही झाली आणि पूर्ण इथं लग्नाला आलाय तर लग्न नाही, आणि परत ते बाप येतोय चार चौघात इज्जत घालतोय, माणसात जाताय ना पोरांच्यात मला.
नाही काय मारण झालंय तुय? मग आता काय करायचं? मी जीव देऊ का?
तू काय करायचं बुवा, आपलं तर डोकं चलत नाही असलं बेवड. मला जिथं जाईन तिथं म्हणतात तुझं बाप इथं पाडला तिथं पाडला. त्या दिवशी कालच्या तिकडे वाड्याच्या अंग पडलं होतं.
आणायचं उचलून.
मी आणतोय उचलून चटीन तसली उचलून आणत असतो मी. आणि मग
पण बाजार आण आपल्याला जाऊन म्हणलं, बाजार नाही राहिला कसाच घरात.
मग ती बाजाराला पैसे बिशे आहेत का?
हाय ना पैसे, पैशाला काय आलंय तुला माहिती ना, त्या बेवड्याच्या हाताने नसतं लागून देत मी.
नाही तर काय पैसे घेऊन. हा तू ठेवी जा नीट नीट कर.
आणि मग
मग कालच्याला आहे ना याचं एक ह्याचे आपल्या ऊसाचं बिल येणार आहे, ती पण तुझ्या नाव येणार आहे, त्याच्या नाव नाही टाकलेलं आपण.
नाही ना
मग काय हे आता ह्याच्या नाव होतं मागच्या वर्षीपासून, पण हे लय रुबाब, हा हे लय रुबाब करतोय, दरवेळेस पिऊन इथं डांगडिंग करतोय, याच ऐकायचं दरवेळेस.
सारं वाटोळं केलंय, एक रुपया नाही ठेवला घरात या माणसाने. आज बी मला ती निशा म्हणली मरणा मातीचं प्यालाय म्हणली तुझा नवरा माझ्या घरात.
पैसे कुठे येत?
पैसेच काय कर तुला?
पैसे उडीत ते तिकडं आणि त्याच्याकडून तिथं संध्याकाळी पॅन्ट बिंट काढली ना, ते त्यातले पैसे बिशे असलं तर घेत जा काढून.
येडाय काय मारीन मला धरून ते माणूस.
नाही काय करीत, एक काम कर, मला पैसे दे तू, मी जातो.
हा पैसे देऊ?
हा पैसे दे मला. ते यायला बसलंय, ते यायचा टाइम झालाय आता, ते येणारच आहे. मला आण ना लवकर.
आले ना बाबा, दम ना.
हो धर.
अरे एवढ्यात होईन का?
हा.
ये ही गावात गेलं पाहिजे तुमच्या ना.
अय पैसे दे.
ए पांडे शांत बस.
पैसे दे ना.
ओ पैसे द्या इकडं, बाजार आणायचा आहे.
काय पैसे बिशे काय नाही.
येड्या नका करू बावटा
अहो
आवाज नाही करायचा.
बाजार आणायचा, घरात बाजार नाही.
का बुक्कीत जीवच मारून टाकीन, सोडत नाही सांगितलं नाही म्हणशील.
तुम्ही मी हात उचलीत नाही म्हणून न्यारा जरा.
बाप हे भाड्या कोणा हात तो लाज वाटत थोडीफार बोलायला.
हा म्हणूनच इथं ठेवली बाप आहे म्हणून. आमच्या आम्ही पोटाला खायना आणि तुम्हाला इथं लोकांच्या.
अरे आग बा बा बा, अख्खा गिळा मा रक्त पिऊन पिऊन एवढी जाड झाली ही भाड्या, आणि तुम्हाला म्हणतो आम्हाला खायला मिळाला.
मग काय 10 रुपयाचं काय मग?
दारू काय प्यायची?
दार झाले म्हणजे काय काय इथं काय कमी आहे काय घरात?
खात नाही का तू? काय खाते का रोज मग?
तुम्ही तिच्यावर धावू नका.
ग बस, शांत बस.
हा
आईचं लय पुळ कर तुला वाढायला.
हो का मग काय
तिच्यावर दावलं तर तो असं जर रक्त पिसळत आणि दररोज मला हानती तेव्हा कुठे मसनात जातो काय तू?
कोणी हाणले?
तिने हाणत मला काय लाकम काय मला काय हाणत?
हाणायच्याच लायकीच आहे मग. हाणायच्या लायकीचं काय आहे? दररोज पिऊन यायचं कधीतरी.
माझ्या बापाची प्रॉपर्टी मी उडीतोय, तुमच्या बापाचं काय?
तुम्ही ते पैसे द्या, बाजारात जाऊ द्या त्याला.
पैसे भेटणार नाही मला.
तुम्हालाच लागत ना गिळायला, संध्याकाळी येतात परत खायला.
पार्टी संध्याकाळी.
पार्टी आमच्या उपकाराला पार्टी का? ते पैसे दे.
पैसे नाही.
द्या ना, येड्या नकन करू, आणू द्या ना बाजार त्या पोराला.
ऐका
येड्यागत काय करता?
हो ग बस, एक रुपया मिळणार नाही पांड्या, तुला जायची जा ना फोटो.
तुमच्या पाया पडतो, घरात काहीच नाही राहिलेलं.
काय करत नाही, अजिबात नाही. मला एक तर एकच बाटली मला जरा
हो घेऊन आलोय लाज नसल्यावानी.
ऐका ना, ऐका ना,
गप काय
तुम्हाला द्यायचे की नाही पैसे?
द्या ना.
नाही द्यायची, जा काय करायची करून घे बघ. मर उपाशी मर.
अहो घरात बाजार नाही, येड्यागत काय करता?
घरात बाजार नाही मग मी काय करू? कामाला जाणार भाड्या तिकडे कोण वावर बघत?
कामाला जायचं काय संबंध आहे माझा?
मग वावरातले पैसे तू आहेत ना वावर येते माझ्या नाव का?
वा
मला खडको आहे का?
मग पैसे ना आता आता काल चला ती तंबाट टिकलेली का कोणी पट्टी घेतली?
कोणी पट्टी घेतली इथं?
कोणी घेतली?
प्रत्येक कामाला जर 1000 रुपये दारू,
त्या पिकअप वाल्याकडे गेलो, ते म्हणला हे माणसाने पट्टी घेऊन गेला येऊ.
काय लाज गेली अहो तुमची.
2000 रुपये मला रोजचे दारू लागत आहेत, तुला सांगतो रोजचे.
रोजच्या काय रतीब लावला काय दारूला?
मग माझे मित्र
शिवाय 2500चा किराणा होतोय ते आठवड्याचा, आणि तुम्हाला दररोज जर 2000 रुपये लागत असले तर काय मग किती?
अडीच येत का? अडीच येत का? ओके, संध्याकाळी ते मला द्यायचे राव, मला लय उधारी झाले राव, दाब्यावालेच पैसे
ओ येड्या नका करू, बाजारा पैसे द्या.
काय लाज वाटत नाही माणसाला.
द्यायचे राव, लोक मला हाणतात राव.
अहो पैसे द्या ना बाजारला, पैसे द्या ना बाजारला.
ए पैसे नाही भेटणार, नाही देत जा, काय कर तुला करून घे.
येडे पिढे झाले काय तुम्ही? पैसे द्या.
अबा बुक्कीत मारीन टेंगुळाने, मारणार नवरा तू. आ येडं समजतो तुम्ही मला?
तुला आम्हाला आम्ही इथं राहू का नको का तुम्हाला राहायची?
तुम्ही राव, मी कुठं काय म्हणतो तुम्हाला
आणि मग काय कस काय राहायचं? खाया प्यायला नाही लागत काय?
काय
आता सामान कुठून आणायचं?
अरे मग
काय गो खायचं का आम्ही?
काय खा, तुम्ही मोठे लोक आहे, एका दिवस गोबी खाऊ शकतात.
काय लाज वाटते का?
माया गरीबाचं काय, पेवड्याचं काय, तुम्ही काही खाऊ शकता.
लाज धरा जरा, लाज धरा.
हा लास्ट सोडी व्यापार तू लागला मला माया पोटी जन्म घातला, मला दम देतो काय कुत्रे आहे?
हा पण 10 रुपयाची गरज काय मी म्हणतो?
मला प्यायची, मी पिणार.
काय करणार तू?
प्यायची ना?
हा.
ठीक आहे, चालतंय.
हा, ओके.
मग मी हा, मी जातो निघून कुठेतरी आणि तुमचं चलू द्या.
जा. गेला तर गेला, दुसरा करीन मी पोरग.
हा चल जातो मी.
तुला काय गपरे तू, डोकं नको खाऊ, पांड्या हिसाबात राहा.
उभा उभा राहता येईल का जाग्यावर? दुसरा पोरग करीन. मी चाललो, तुमचं बघा काय असेल ते.
हा जा तू, आणि तुला जायचे तू बी जा, बाय सगळा इथून चला, परत घरात यायची नाही.
तू संध्याकाळी पडीच करतो तुझ्या.
काय करणार तू बाय?
हा चल.
दादागिरी करतो काय? दादागिरी करतो मग
तुला आहे ना आतापर्यंत सरळ भाषेत सांगितलं बरं का, बाप ना त्याने सरळ भाषेत.
काय करणार तू? काय करणार तू? तू काय करणार
काय करणार म्हणजे?
हो त्याला नका धरू.
नाही, काय करणार तू? एका बाती सांगितलं कळत नाही तुला. हेल्मेट अजिबात थांब, मी आलो एक मिनिटात आता.
मी काय म्हणते, तू येड्यागत नको करू. मला ती निशा प्लॅन सांगून गेली एक, आपण ते करू.
काय पटकन अंड्याची पोळी करून ठेव.
हा
अंडेच नाहीत.
अंडे नाही, कांठा टोलटा नाही अंडे ते फ्रीज मध्ये.
हा घेऊन या.
बुक ना खा मिरचीचा अंड्याची बुक नका.
फ्रीज तू खाना भाड्या बुकना कुत्रे.
बाटली कुठे?
काय
शिळा तुकडा कुत्र्याला टाकीत तसं शिळा तुकडा खा.
वाटले आत म्हणजे हे मी आलो, मित्र येणार मायावाला लगेच.
दारू पिऊन हा मित्र मित्र तिकडे ने वाड्याला, इथं नाही मित्र.
तुला गोडी सांग,
आओ, आओ गप्पा ना.
बुक्कीत मारून त्याला गोडीत सांगा अजून कधी नाटक करू नको.
जा, नाही नाही, जा तुमच्या मित्राकडे जा, जा जा ना, जा.
जा जा चल निघा.
तू आहे ना येड्यागत करू नको.
काय येड्यागत करू नका ते.
तो माणूस ऐकणार आहे का तुला?
मी मला वाटतंय ना मारच द्यावा याला रात्री माणसं आणून.
रांडग्या गत येतो. ऐक मी काय म्हणते, त्या निशाने मला एक सांगितलंय, आपण आहे ना तिथं बसू आणि मग बोलू.
बस म्हणजे
तुला सांगते मी सगळं सविस्तर, तू चल तिकडे बसायला, चल
बस चल. तुझं काय बाटली काय आणली म्हाताऱ्याची?
खाली बस. तुला बाटली खायला आणली मी सांगते. तू आहे ना तुझा मोबाईल दे मला, निशाल फोन लावायचा आहे. हा मोबाईल घरात विसरलाय.
म्हाताऱ्याची बाटली आणि ग्लास आणि काय
हॅलो, कुठे आहे ग?
हॅलो, घरी.
ये पटकन, नियोजन केलंय मी.
अगं काय तुझा नवरा बाई आता पण आलता घरी,
जाळ झाला त्या माणसाचं. तू ये, तुला मी नियोजन केलंय.
शोधित होता आणि ते म्हणते रात्री संध्याकाळी आले तुझ्याकडे बघतोच.
त्याचा कार्यक्रम
ठीक आहे जाऊ दे ना, पण तू ये ना, मी तुला सांगितलं ना, तू मला प्लॅनिंग दिला एवढा मोठा. ये लवकर लवकर ये.
हा एकच मिनिटात आले.
आता काय करायची?
बस बाटली सापडली बाई.
बाटली आणली काय?
हा काढ काढ पांडे, काढला काढ तो, मी सांगते तुला सगळं.
काय करायची?
बघ ना कशात आणतोय ती, बरोबर कशात आणतोय, वळखाव नाही म्हणून.
हो ते
बा झालं तीनच, कोण लय जण आहेत का आपण?
म्हातारे ना तुमचं लवकर घ्या.
पाणी नाही काय टाकायचं?
आणि नको कोरीच वड,
पाणी पिणी नाही टाकायचं, ते त्याला सहन होती ना, आपल्याला नाही होत काय सहन.
कोरीच वडता येईल.
मर नाही ते बेवडे, आपण बेवडे थोडी.
आपण बेवडं नाही, पण आता आपल्याला पण ती करायची वेळ आलेली.
तुला पॅक चांगले भरता येते ग.
हा मग,
तुम्हाला चांगलं माहिती.
हा मग मग आता नवऱ्याचं बघून बघून शिकावं लागतं ना जरा जरा.
कडक होईल लई.
गप्प ना, पे ना गप. पाणी आणायचं काय?
चस पाणी
पाणी आणायचं,
पाणी नाही नाही का आज आज घोडाच लावायचा ना, मग पाणीच नाही टाकायचं.
नकोय, नको असेच
पाणीच नाही टाकायचं.
पाणीच नाही टाकायचं.
मग आता तुला अक्कल आली ना,
नाही ना आज आज आहे ना
देवाच्या नावाने टाकायचं थोडी.
लय घाण वास येतोय.
टाकायची असती काय बाई?
मग काय तुझ्या नवऱ्याचं बघते बाई मी.
तू तू शिकली बाई.
कसं पित असते ग हे?
शी, लय कडू झाले ग बया, जाळ झाला.
अयो
ए
कसलं पेते हे, काही कसं पेते ती माणसं,
हो कसलं लागत आहे ते.
इज्जत घालायचं लक्ष नाही ते ही.
मूत पित काही
कोणाचा आहे रे
हा
मूत?
घोड्याचा
गोड्याचा मूत प्यालाय.
म्हणूनच वास येतोय. उलटी व्हायची दोन्ही बया.
लईच घाण आहे ग.
कसं पित असते बया. माझा नवरा वड चांगलंच हे असलं.
एक घोट पेलं तरी कस तरी व्हायला लागले.
येऊन टाका.
भांड्या तुला माहिती काय बापा सांग तू पित होता काय?
हा नाही
अरे हो
अरे गप्पा गप्पा प्यालास
मी नाही पेत,
नाही? आणि मग कस काय प्याला एवढे गपक्यान
काय एवढं नाटके करतोय काय ग?
मी नाही पेत.
नाही? हे लाल जरी जायला लागलाय आताच.
काय कोण आहे अजून आहे का?
कोण आहे? गप्प आहे.
थांब थांब
अरे गप्प ना,
मला द्या.
ए
पटकन पिऊन मोकळे झाले बाई दोघ जण. मरणामध्ये घाण लागतंय ते,
बापरे, ए असं चक्कर आल्यासारखी होती.
काय कोण चक्कर आहे?
आ
कोण चक्कर आहे?
चक्कर आल्यासारखी होती.
चक्कर आहे
ए अगं काय बोल ना काहीतरी.
काहीतरी वेगळंच होतंय ग.
कस तरीच व्हायला लागले आता.
तुला सांगतो मी, तू पाडलेली मला आणि तुझा नवऱ्याच आहे ना मर्डरच करतोय मी आता.
तुझा नवरा माझ्या घरी काय येतो मला ते सांग.
तू प्लॅन केला होता, तू आज जाळ झाला, तू काही पण आम्हाला प्यायला होती का वय गय?
काय तो म्हणजे तुम्हीच बोलत आहे नवऱ्याला मग.
हा तो प्लॅन केला होता यो.
अगं म्हटलं तुझा नवरा पितो म्हणून मी आले प्यायला, म्हणून सांगितलं तर आपण पण पिऊ म्हणून.
असं काही कशी प्यायला होती येड्या भोकाचे.
तुझा नवरा आज माझ्या घरी येणार आहे.
तुला मी सांगतो मात्र आलं ना खेपच लात घालतोय मी त्याच्या आता.
मम्मी तर मुंडक्यावर बसतात, मुंडक्यावर भाड
त्याच लय झालेलं आहे.
तो माझ्या घरात कशाला पाठवीत असते तुझा नवरा?
खाऊ. ही दारू पिऊन मला बोलतो काय ते भाड खाऊ.
तोच
तू ये, तुला आज मी शिकवते, ये ये
हा
तू कशाला घरी आले आमच्या?
ये डांगरिया, ये घरी.
दारू प्यायला आले होते.
तुला काय बोलायचं संबंध आहे इथं?
हा कसं आली का तू?
काय बापाला सांगते माया बाबा?
अय कोणी बोलायला तुला? ए भंगुरे, कोणी बोलायला तुला?
ए उठ
तूच फोन केला होता ना.
चालली आली ना
उठ तिकडे.
अगं कसली असली मैत्रीण आहे का काय? तूच बोलवलं.
कोण मैत्री नाही कोण आमच्या बापाचं करते काय काय तू?
तू? माय मैत्रीण आहे काय?
मग कोणाचे?
चाल हाय चढ.
ऐक ना, तू ऐक ना,
हा
ए येणे नाद लावलंय बाप हा, त्यामुळे तसा करतोय कुत्रे आणि वागतोय तो.
हा हा, तू तू माझ्या नवऱ्याला नाद लावलंय खरंच. हा हा
मी नादी लावला माझ्या नवऱ्याकडे येतो.
काय तुझ्याकडे येतोय, तुझ्या नवऱ्याकडे नाही येत.
हा हा, खरंय पांड्याचं खरंय.
आणि तू काय सांगते मला तोंड घेऊन?
काय?
तू माझं काय लग्न कधी करायचं तुला माझं?
ए तू तुला बघ तिकडं पोरगी, मा काय संबंध आलाय?
काय लाज वाटते तुला आई म्हणून घेतो मी.
आमच्याकडे आहे एक पोरगी.
होय हा लगेच करायचे मला लग्न.
पोरगी आहे, करायचं का? काय लाज वाटते का तुला?
त्याला कॅप्टनला
बेवडा कोणी काढला? बेवडा आहे तू, बेवडा. आता माझ्यासोबत दारू पिलाय.
कोण बेवड आहे?
पांड्या पांड्या दरवाजे वाजायला लागले. पांड्या जाय तेवढे दरवाजे लावून ये.
तुम्ही झक मारली मला पाहिली ना दारू तुमच्या आता काय तुमचं काय
मला आपल्याला काय उठवा ना ते दरवाजे लावून ये तेवढे जा.
लय.
डागार येऊ दे फक्त मध्ये घरी, मग बघतोय त्याच्याकडे मी.
आयो फायदा बिती काय?
ए पळा तिकडं.
आयो ग, बरं वाटलं पण याने मला जरा.
मी जाणार आहे,
बरं वाटलं?
हा
कुठं चालला तू?
मी जातो आता झोपायला.
कुठं कुठं काय आला?
झोपतो मी.
अगं बाप आला त्याच्या बोकाटे बसायचंय दम.
मला झोप. अरे त्याच्या आईचा बाप त्याच्या त्याच्या बापाला होय, त्याच्या माया पुढे जरी.
तुझा बाप माझ्याकडे लय घाण नजरेने बघतो माहिती का?
हा
आणि तू काय लय अप्सर आहे काय?
आता काय माहिती,
हिच्याकडे बघतो.
हा
मी अप्सरा आहे.
हा तर तो काय
परी बिरी वाटली काय तू? ए
डुकरागत तोंड आहे ते बापाचं माझ्या, आणि तुला लय अप्सर आहे काय तू?
मला वाटलं इथंच मारला काय तो पांड्या.
गाडाव
गाढवानी होय काय म्हणतो नेमकं, डुकरावानी का गाढवानी?
या काय काय गुड गुड.
ए ए हिशोबात राहिला माझ्या घरी येऊन.
ए
उठ माझ्या घरातून, उठ.
चल बाय घरातून उठ.
आईला हात लावू नको माझ्या.
उठ माझ्या घरातून, उठ.
कोणाचं घर आहे?
दारात बसली तू.
माझ
तुझं घर आहे काय?
हा.
माझ
काय वा लाज वाटते काय काय काय? हा
कोणाला?
अन्न खाल्ल्याने बोल, अन्न खाल्ल्याने.
ए ए कोण तुझा आवाज गाडा
ए कोण आहे? चल चल.
ए उठ इथून, त्याला हाकलून दे.
कोण आहे?
कोण कुत्रे?
चल आड.
ए हड, पळ इथून, हड.
ए कुत्र्या. हे
इकडे सरक बरं, माग जरा.
चल गावात.
ए कोण आहे तू? चल
माग सारखा तो माग सारखा कोण काय संबंध?
माग सरक पुढे सरक. तू सरक तिकडे सारखं तिकडे सरक, माग सरक.
कोण बाबा आहे की हाकलून?
चल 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 उठ. हाड.
कोण आहे तू?
तुकडा टाकला नाही तरी येते खेटायला.
अरे दारू पिले तुम्ही खुशाल, तुम्हाला लाजा बीजा आहे
ए चोर आहे घरात शिरण पांड्या, तो माणूस घरात शिरण हाकली त्याला.
ए
कोण आहे?
अरे हाकलून दे ना बाबा, हाकलून.
का? दारू ढोसली म्हणतो कोण आहे?
अरे पांड्याला मारतोय तो त्याला.
ए
काय म्हणलं तू?
कोण आहे? कोण आहे तू?
कोण?
माझ्या आईला आणतो काय काय घरात घुसून तू?
कोण आहे यो? यो कोण आहे? धर पांड्या, पांड्या धर त्याला.
तुझ्या काय तुझ्या ए याचे काढा कपडे, याचे कपडे.
कोण आहे? कोण आहे? काय काय संबंध बाय पोराला? पांड्या बस, बोकांडी बस पांड्या.
कोण लागला तुम्हाला काय करायचं? कोण हा
आवाज करायचा नाही जास्त.
हा
अरे अरे उठा ना.
आमच्या पांड्याला कम
होतात नाही
पांड्याला कोण मारलं?
मार मार मार.
पांड्याला कोण मारलं?
म्हणून मारतो.
अरे बाप वाटे बी
कोणाचा बाप आहे तू?
ए
आमच्या पांड्याला मार.
कोणाचा बाप आहे तू?
थांबा 2 मिनिटं.
कोणाचा बाप आहे तू? कोणाचा बाप आहे?
कोणाचा आहे तू बाप?
कोण आहे तू बाबा? ए बाबा मा नवरा बेवडा आहे.
बाप कोणाचा आहे सांग,
तू कोण आहे?
सांग कोणाचा बाप आहे तू?
कोण आहे?
अरे पांड्या,
कोणाचा बाप हे बाप आहे.
अरे कोण आहे सांग ना बाबा तू.
बाबा माझ्या अंगावर
जा तिकडे,
आई देवा,
कुठं बसतो? हो तिकडे, हो तिकडे.
जा तिकडे, जा तिकडे, जा
जा झाला सकाळ.
अरे इकडे,
तिकडे.
लोकाचा ना,
अरे इकडे.
हात
लोकाचा माणूस कस काय खेटून
ए, होय पुढं.
हे
बसवतोय आपल्याला?
ए
अरे होई ना पुढं बाबा.
ए बाबा, कोण मारतो?
माझ्या आईला हाणत नाही. तुला काय झालंय? तुला काय सांगतो मी, उचलून टाकीन.
माझ्या हातात.
काय चाललंय काय कळत
अरे घरात एक माणूस पियत होता, तुम्हाला प्यायची काय गरज होती?
ना?
कोण आहे तुम्ही?
आम्ही बी पितोय.
कोण आहे?
नाही रे तो आणि कोण आहे?
तो काय शिका ठोकला काय नवरा येतो
मला
तू इकडे साईडला तुला सांगतो.
हिच्या घरी जातो काय लाईन आणतो काय हिच्यावर?
अरे
हा? तुला काय लाज बीज वाटते का? प्रश्न लाईन आणतो हा?
पोरश्री आहे ती.
तुला प्रश्न कळत का तुला?
अरे ऐका ना, मी आजपासून दारू सोडितो.
ऐक नाही, ऐकत नाही आम्ही.
अरे
काय हाणलं?
काय? हा?
ते तू नाही,
ते ताळी. कशी हात पाहिजे? हा?
तुला माहिती का मी कोण आहे?
मागे जरा, मागे.
मी कोण आहे माहिती का तुला?
कोण आहे तू?
मी आहे,
हा.
मी घरच मालक या. तू कोण आहे समजीचं कोण स्वतःला?
ए पांड्या तेवढी घे रे. पांड्या घे ना ती.
राम राहिलंय थोडं.
अय मी मालकीन आहे घरची मी.
उठ रे. निघ तुझ्या घरी.
चल चल ए कुत्र्या चल.
हाड.
अरे मला अन्न खाऊन द्याय ना तू, बाप आहे वय तू. हा सकाळी अरे तुझं नवरा आहे हो.
बाप आहे तुझा. अरे प्यायला नाही तू आज.
ते काय प्यायचं आहे त्याच, दुसऱ्याच वाटोळा करतोय ना तो.
प्यायला नाही.
पांड्या दरे पैसे.
पैसे नाही
दारू सोडली मी
आय, पांड्या
पैसे
आजपासून, दारू सोडली मी आजपासून,
क्वार्टर आण, क्वार्टर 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 आण,
आपल्या संध्याकाळी होईल.
दारू सोडली.
क्वार्टर आण, क्वार्टर.
ऐक 2 मिनिटं,
तू गाडी सोडली.
ए ना.
2 मिनिटं ऐक ना, कळत काय
क्वार्टर आणल्यावर मला पण बोलवा.
हा?
काय सांग जरा बुद्धी जागेवर ठेवून ऐका.
नाही
हा तुला जरा ऐकत आलो.
अरे 2 मिनिटं ऐक ना. हे धर पैसे, 2500 रुपये मोजून घे,
आता ऐकू ऐकू आयुष्य गेलं.
नाही मग
मोजून घे. या बघ, 1 2, 2500 रुपये तू धर हे पैसे.
त्याचे नाही ते माय होते.
आणि 2 मिनिटं ऐक, मी दारू सोडली,
कायला सोडली? आपण सगळे बसून पिऊ.
आता घरचेच प्यायला लागले म्हणलं दारू काय पिऊ, मग पैसे कसे पुरतील?
पांड्या आपण सगळे बसून पिऊ.
आता तुम्ही प्यायला लागले.
हा मग पैसे तू काय ठेका घेतलाय का?
I I आ, मग आपण सगळे बसून पिऊ.
आम्ही पण प्यानार आहे. वाटलो ते करायचं होते वाटलो.
आ, गौरी को.
हा नवरा बी करतो तिला मी दुसरा माझ्या आईला.
हम्म हम्म दुसरा पप्पा.
तू ते बी आणणार मी बी लग्न. हा माझ्या आईला तू नको नवरा, दुसरा नवरा करून देतो मी.
दुसरा बाप आणायचा आहे.
पैसा आला, पैसा आला.
पैसे लई आपल्याकडे, पैसे काय.
नाही गाव कोंबडी घात नाही रे पैशाला.
अरे रात्री उपाशी राहिलो आम्ही, पैसे काय देतो आमच्याकडे? किराणाला पैसे घेतले तू माझ्याकडून.
चल उठ, निघा तुमच्या घरी, चला आता सगळे झोपायचंय मला.
क्वार्टर आणणार मी क्वार्टर. ए येडे माझ्या घरी बसली तू.
आहे शिल्लक, हे आहे शिल्लक.
बघू पांड्या या गोड्डे.
बस चला बरं घरात तुम्ही.
कोण
कोण आहे?
तुझा भरतोय घरी.
मी माझ्याच घरी आहे,
अय बाबा,
एका मिनिटात निघा
कोण
कोणी जाणार नाही इथून,
मी जाणारच नाही.
कोण नाही, आपण नाही हलणार, आपण नाही, आपण
कोणाच नाही जात नसतंय.
ए, मला झोपायचंय.
झोपणार आहे. झोप मग,
झोपा सगळी, झोपा संगच.
झोप.
हा मी झोपतो इथं.
हा हा, तू इथं झोपल्या, आम्ही कुठं झोपायचं?
मी झोपते इथं.
आई ग, ए उठ.
अहो ए कोण आहे? ए बस अरे
काय उठ, काय आला म्हणती काय? बस. आय बाबा थांब.
घरात. उठ.
ए थांब, ए थांब, उठ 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 उठ.
धर बेटा.
नाही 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 नाही, दारूच नाही पेलो, दारू नाही, दारूच नाही पेलो.
अहो नाही ना, नाही नाही अहो,
ती ना कोल्ड ड्रिंक होती, दारू नाही पेलो. बाहेर वाटत बाहेर लाज वाटली पाहिजे तुम्हाला, आम्ही दारू पेलो काय?
येणार काय बावळट माणसं, आम्ही काय दारू प्यायलो काय? मजा घेतो.
अरे पण एक माणूस घरातला पित असताना घरच्यांनी नाही प्यावा.
हा नाही प्यावा ना, मग त्या माणसाचा आम्हाला किती त्रास होतो, मग तुमचा आम्हाला किती त्रास होत असेल ते कळालं ना?
मग आता हे पैसे धरतोय 2500 रुपये, आजपासून मी दारू सोडली,
हा, आता मी सांगितली होती ना तुला आयडिया.
हा मग आम्ही पण दारू नव्हतो पेलो, तुम्ही ती बाटली आणून ठेवली होती ना, त्यात आम्ही कोल्ड्रिंक मिक्स केली होती.
आजपासून नाही, कायमची सोडा, कायमची सोडून द्या बा दारू, नाही तर ना खरोखर दारू हा इथं
कायमची सुटली. तुझी शपथ घेऊन सांगतो, तुही पण शपथ घेऊन सांगतो, आजपासून दारू पिणार नाही.
शेजारणीची, शेजारणीची नाही का शपथ?
माझ्या फार जीवात बरं, शेजारी शपथ घेऊन.
नाही मग स्वतः आपण निघाला घातल्यावर कसं वाटत असेल दुसऱ्याला?
अरे मा जीव जागे ना बावळाटनो. मी म्हणलं आता दारू पिऊन मला मारीत टाकायची वस्तू मी.
बेवड्याच्या घराची काय अवस्था होत असेल, काय पद्धती?
विचार करा, आम्ही पेलेलो तुम्हाला एवढं वाईट वाटलं, मग तुम्ही पेताय आम्ही किती हाल काढतोय.
एवढं कळायला पाहिजे. आणि ते माझ्या
मंडळी, या एपिसोड मधून आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं का बा दारू पिऊन बऱ्याचशा प्रपंचाचे वाटोळे होते आणि जर आपणच प्यायला लागलो तर उद्याच्याला घरच्यांनी पिलं म्हणून त्यात काही दुःख मानायचं नाही.
दारू पिऊ नका.
बाप प्याला म्हणजे लेक दारू प्यानार, लेक दारू प्याला म्हणजे संसाराचं वाटोळं होणार. त्याच्यामुळे 100% तुम्ही हा एपिसोड बघा, तुम्हाला 100% आवडेल. आणि जर आवडला तर
लाईक
लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा,
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माय मातृभूमी या चॅनलवरती पाहायला विसरू नका.
विसरू नका.
ओके, धन्यवाद.
हा, नमस्कार.
धन्यवाद.